माझं जेवढं वाटोळं केलं, माझं घर दे, त्याशिवाय मी उठणार नाही इथून.
हा हा बोला.
दोघं या म्हणा, राहुल जाधव जरे सगळे या. तुमच्या खेटा घालून घालून मेले मी. तुम्हाला अजून दया आली नाही. माझं सगळं वाटोळं केलं, सगळं वाटोळं केलं. कुठं जाऊ? तू ये, नाही तर मी इथं मर. माझं सगळं सगळं घालवलं त्या कुत्र्याने, नालायक कुत्रा.
चला.
उठणार नाही मी इथून.
ओ या ना, या सगळे इकडे या.
हो, या इथं.
काय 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 नाही केलं मी. गरज आहे माझं किती मला कोणी हात लावू नका, कोणी हात लावू नका, माझ्या जवळ येऊ नका कोणी.
तर ठीक आहे, त्यांना त्यांची भडास निघू द्या, काय बोलू नका त्यांना.
बडाच नाही.
त्याला
माझं सगळं वाटोळं केलंय त्यांनी. त्याच जोपर्यंत देत नाही
त्याला त्याला कशाला म्हणते काय? ह्याला बी म्हणलं की पाडणार आहे पालिकेला बी.
ज्याने कोणी माझं वाटोळं केलं, माझं दिलं शिवाय उठणार नाही.
पालिकेकडून पैसे घेतले तेव्हा काय नाही आणि घरं पाडले त्यांना नाही बोलत तुम्ही पैसे देऊन घेऊन बसले त्यांनी तेव्हा.
शेवटच्या क्षणापर्यंत पळत होते मी, शेवटच्या क्षणापर्यंत पळत होते.
मग त्यांना जाऊ द्या.
कुणालाच दया नाही आली.
माणसाला घेऊन मरू द्या ना, महिलाच जमायना आपण. जिवंत राहून काय करणार आहे आता? काय करणार आहे जिवंत राहून सांगा ना. म्हणजे हे बघायला का सगळं स्वतःचा खर्च केला, एवढं कर्ज काढून स्वतःचा खर्च करून
वकिलाला द्यायसाठी कुठून कुठून मी पैसे, एक हातावर दागिना नाही ठेवला मी.
पोरांची वर्ष वर्षभर फीस नाही भरली याच्यासाठी. वकिलाला पैसे दिले माहितीये का? कोणच नाही ऐकून घेतलं आमचं कुठंच कोणच.
कुठं जाणार नाही जोपर्यंत कुत्रा येत नाही इथं जरे, तोपर्यंत हलणार नाही मी.
सामान काढायला पण वेळ नाही दिला. 2 दिवस वेळ द्या म्हणलं जरी नाही दिला. कुत्र्यासारखं सामान काढलं गेलं.
रात्रीच्या 3 वाजता दोघं नवरा बायको आम्ही सामान खाली करत होतो. असं कुठं कोण.
आम्ही इथलेच आहेत ना. वोटिंग घेताना येतात.
वोटिंग घेताना किती पुढं पुढे येत होते.
घ्या म्हणतात. आणि घर पडलं तर कोण मदत करत
कोण विचारायला सुद्धा आलं नाही आम्हाला.
लाईट बिल घेते, पाणी देते, सगळं देते, पण तीच पालिका येऊन पाडते.
आमच्या आमच्या कष्टाचे पैसे केले होते आम्ही. आमच्या नवऱ्याच्या हालत बघ म्हणत.